आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
महड ताकई रस्त्यावरील खड्डे जैसे ते, महड ग्रामस्थांची नाराजी, उत्तम दर्जाचा रस्ता केव्हा होणार असा नागरिकांचा सवाल. पेन खोपोली रस्त्याच्या बाजूनेच अष्टविनायकांपैकी वरद विनायकाच्या मंदिर महड गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर वन विभागाने डांबरीकरण करून न दिल्यामुळे मोठमोठे खड्डे पडल्यामुळे पावसाळ्यात तर खड्ड्यांमध्ये तलावाचं स्वरूप यायचं, त्यामुळेच वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. वरद विनायकाच्या मंदिरात येणारे भाविक आणि पुंडलिक मंदिरात दशक्रिया विधीसाठी येणारे नागरिक तीव्र संताप करत होते. परंतु वन विभागाच्या आडकाठी दूर करून जिल्हा परिषद माजी सभापती नरेश पाटील यांनी स्वतः पुढाकार घेत ऑगस्टमध्ये जे एम म्हात्रे इन्फ्रा यांनी खड्डे भरले होते. मात्र या मार्गावर पुन्हा खड्डे पडल्याने या मार्गावरील अर्धा किलोमीटरचा प्रवास खडतर झाल्याने या रस्त्याचा दर्जा कधी सुधारणार अशी अपेक्षा महड ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. महड गावातून ताकई फाट्यावर जोडणारा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आहे. पेन खोपोली रस्त्याच्या जोडणारा रस्ता आहे. वरद विनायकाच्या दर्शनासाठी एक्सप्रेसवरून किंवा अलिबागला येणारे भाविक इथूनच जातात. तसेच पुंडलिकाच्या मंदिरातही दशक्रिया विधीसाठी दररोज लोक येतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पादचाऱ्यांना चालताना तारेवरची कसरत करावी लागत होती. अंदाजे अर्धा किलोमीटरचा रस्ता वन विभागाच्या हद्दीत असल्यामुळे सुरुवातीस त्याचं डांबरीकरण करण्यास परवानगी दिली नसल्यामुळे अनेक वर्ष वाहन चालकांनी खड्ड्यातूनच प्रवास केला. ही रस्त्याची समस्या दूर करण्यासाठी जिल्हा परिषद माजी सभापती नरेश पाटील यांनी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष परिस्थिती पाहण्यासाठी बोलवलं. संबंधित अधिकाऱ्यांनी रस्त्याची दुरवस्था पाहून खड्डे भरण्याची परवानगी दिल्यानंतर खड्डे भरले होते. त्यामुळे महड ताकई रस्त्यावरून वरद विनायकाच्या मंदिरात दर्शनासाठी भक्त येतात, तसेच दशक्रिया विधीसाठी नागरिक येतात, तसेच विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पादचाऱ्यांचा त्रास दूर झाला होता. मात्र आता पुन्हा या भागात रस्त्याची अवस्था जैसे थे झाल्याने या रस्त्याचा दर्जा केव्हा कायमस्वरूपी सुधारणार अशी चर्चा महड ग्रामस्थ करत आहेत. याबाबत रस्ता उत्तम दर्जाचा व्हावा यासाठी जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांनी याबाबत वन विभागाचे अधिकारी यांच्याकडे रस्त्याचं काम कायमस्वरूपी व्हावं यासाठी मागणी केल्याचं सांगितलं आहे.
की सदर रस्ता हा वन विभागाच्या जागेत असल्याने त्याची काही मंजुरी मिळाली नाही त्यांना कामं करता वगैरे. पण आत्ताच रिसेंटली पेन विभागाने त्याचा प्रस्ताव दाखल केला आपल्याकडे आणि लवकर लवकर रस्ता प्रस्ताव मंजूर होईल आणि ते काम करण्यास परवानगी मिळेल त्यांना.